Namo tassa bhagavato arahato
हे जे आहे भगवान Gautam बुद्धांचे चरण चरणकमल आहेत.
sammāsambuddhassa.
हे जे आहेत ते त्यांच्या ऐंशी शुभचिन्ह जे आहेत ते कमलावरती मी अंकित केलेले आहेत आणि हे एस एसमध्ये बनवून घेतलेलं आहे. आणि हे जे खाली दिसते ही पाली लिपी आहे. ह्या पाली लिपीमध्ये हे माझं नाव आहे, संग्राम वनिता अशोक निकाळजे म्हणून माझं नाव आहे. आणि हा सम्मासम हे जे नमो तस्स भगवतो अर्हतो सम्मा संबुद्धस्स हे पाली लिपीमध्ये मी लिहिलेलं आहे. हे जे मी इथं जी लिहिलेलं आहे ही पाली लिपी आहे. ही जी मी लिहिलेली आहे ही पाली लिपी आहे आणि ही पालीमध्ये मी हे पाली लिपीमधून लिहिलेलं आहे. आणि त्या काळामध्ये भगवान बुद्धाच्या काळामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी ही पाली भाषा प्रचलित होती. बोली भाषा ही पाली होती आणि बुद्धांनी बोली भाषेमध्ये धम्म दिलेला आहे की लोकांना समजावं म्हणून, आणि ते मी ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि ही पाली जी लिपी आहे ही आताच्या सध्याच्या घडीला जिथे जिथे उत्खनन होतं आहे पालीची ब्राह्मी लिपी म्हणून त्याचं हे केलं जातं, परंतु हे तर ब्राह्मी नसून ही पाली लिपी आहे. आताच्या जे काळामध्ये आहे ही उत्खननामध्ये ब्राह्मी लिपीचा ब्राह्मी लिपी म्हणून शिलालेखात ही जी अंकित केलेली अक्षर आहेत ती आहेत, परंतु हे पाली लिपीमधले जे हे अक्षर आहेत आताच्या घडीला पाली आणि ब्राह्मी ह्याचा दोन्हीमधला फरक असा आहे की पाली जी लिपी आहे आणि पाली जी भाषा आहे त्याच्यामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी जी पाली दिलेली आहे ती पाली अशी आहे की त्या पालीमधली जी अक्षरं आहेत, मूळ अक्षर म्हणतो ते आपण, ते अक्षर व्यंजन आणि स्वर, त्याच्यामध्ये आठ हे स्वर आहेत. आणि व्यंजनामध्ये आताच्या घडीला जे श षटकोनाचा किंवा श शामगुराचा किंवा ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वराचा, श क्षत्रियाचा, ह्या जी गोष्टी आहेत ह्या पकडल्यामुळं ती ब्राह्मी आहे. परंतु ते न धरता, ते अक्षरं न धरता ती पाली आहे. म्हणजे प्रथम ही पाली आहे. पाली ही म्हणजे प्राकृत, ही आतून आलेली आहे ही भाषा आहे. आणि ही भाषा भगवान बुद्धांनी त्या काळा त्या त्या कालखंडामध्ये जनलोकांची भाषा असल्यामुळं त्याच्यातून हे धम्माचा उपदेश दिलेला आहे. आणि तो धम्माचा उपदेश दिला असल्या कारणास्तव मी ही पाली लिपी या ठिकाणी कोरलेली आहे आणि ती केलेली आहे. ही शिल्पात त्यांचे कमल आहेत आणि हे कमलावरती त्यांचे हे त्यांच्या ऐंशी शुभचिन्ह आहेत, हे त्या ह्या ठिकाणी अंकित केलेले आहेत. ही जी पदकमलं आहेत भगवान बुद्धाची, हे तुम्हाला बुद्धगयेला सुद्धा पाहायला मिळतील. तेच पाली भाषा भगवान बुद्धाची जनभाषा म्हणून होती आणि ती जनभाषा म्हणून आपण ह्याच्यावरती मी ती कोरलेली आहे. इथं ती भाषा आहे. ही जी भाषा आहे पाली भाषा, ही पाली भाषेसाठी आणि मराठी भाषेसाठी अनेक वर्ष भरपूर लोकांनी अभिजात दर्जाची भाषा म्हणून मागणी केली होती. ती आता केंद्र शासनाने आपल्याला ही अभिजात भाषे म्हणून मराठी आणि पाली दोन्ही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. मगाशी जो मी उल्लेख केलेला होता स्तूपाचा, नालासोपारावरून आणलेला, तो हा स्तूप आहे. म्हणजे तो विटाचा मी हा बनवलेला हा स्तूप आहे. तो मी ग्राइंडरच्या साह्याने ह्या ह्या स्तूपाला मी आकार दिलेला आहे आणि एम सील लावून ह्याचं फिनिशिंग करून हे अशा पद्धतीचं ह्याचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. आणि हे हे वरचं ही तीन छत्र्या जे आहेत हे प्लॅस्टिकच्या आहेत आणि हे जे आहे त्याला एस टी म्हणतात, म्हणजे तो हे तिन्हीच्या हे करतात, बॅलन्स करते. अशा पद्धतीने हे ग्रॅनाइटचं व्हाईटचं हे बनवलेलं आहे तीन स्टेप. आणि हे जे आहे ते बुद्धाचं रूप आहे आणि हे त्याच्यामध्ये पिंपळाचं पानाचा आकार मी त्या ह्या ठिकाणी दिलेला आहे. ही जी वास्तू आहे ही वास्तू करत असताना ही माझी जरी कल्पना असली परंतु ह्या कल्पनेमागे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष माणसांचं ह्यामध्ये योगदान मोठ्या प्रमाणात आहे आणि ही एकट्याच्यातून निर्माण झालेली वस्तू नाही आहे, वास्तू नाही आहे. तर ही जी वास्तू तयार करत असताना माझे आई वडील आणि माझा भाचा, माझी पत्नी आणि माझा मित्र राजेंद्र आणि हे जे कलर दिलेला आहे हा कलर जी आज ह्याला जी ह्या स्तूपाला ही जी सुवर्ण कलर असा सु दिलेला आहे आणि ह्याच्यातून हे जे आपलं उभं सुवर्ण असं दिसतंय, हे हा माझा मित्र गणेश ह्या ह्याच्या प्रयत्नातून हा कलर त्याच्या चॉईसनुसार हे आपण या ठिकाणी दिसतंय. हे आपल्याला ही वास्तू उभी केलेली आहे, ती आपण ही वा जी वस्तू जी निर्माण झालेली आहे ही सर्वांच्या प्रयत्नातून आज ही आपल्याला बघायला भेटत आहे. कोणतंही काम जसं की करत असताना ही एका व्यक्तीचं श्रेय नसतं, जसं की हे सर्व काम माझ्या कुटुंब असेल किंवा माझे इतर मित्र असतील यांच्या श्रेयातून निर्माण झालेलं आहे. आणि हे जी आपल्याला प्रतिकृती आहे ही नालासोपाऱ्याची या ठिकाणी आठवण करून देणारे तुम्हाला मी ह्या इथं या ठिकाणी तयार केलेली आहे.
हे जे आहेत हे माझे मोठे दाजी आहेत. ह्यांनी गोराई खाडी पॅगोडाला विपश्यना केलेली आहे दहा दिवसाची. आणि माझ्या वाचनामध्ये गोराई माझ्या वाचनामध्ये नालासोपाऱ्याच्या स्तूपाविषयी वाचण्यामध्ये आले होतं, परंतु मला त्याची जाण्याचं कसं आहे काय माहीत नव्हतं. हे मुंबईला राहतात आणि ह्यांनी मला त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत आणि हे शोधत शोधत आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि मग माझ्या मनामध्ये ह्या गोष्टीचे विचार आल्या आणि त्या ठिकाणाहून मी जी नालासोपाऱ्यावरील जी प्रतिकृती पाहिली होती ती प्रतिकृती इथं उतरलेली आहे. ती खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये ह्यांचा सुद्धा मोठा मोलाचा वाटा आहे.
अ, माझ्याजवळ हे मुंबईला आले होते. मी स्वतः मुंबईला राहतो, पण मला ह्याच्याबद्दल काही कल्पना नव्हती नालासोपारा येथे स्तूप आहे वगैरे. यांनी स्वतः मला सांगितल्यानंतर मी तेथे यांना घेऊन गेलो, तर तेथे प- प- अ, विस्कळीत झालेलं स्तूप अ, पाहण्यात आलं आणि यांनी तेथील एक वीट उचलली. अ, मला काही अ, कल्पना नव्हती की यांनी कशासाठी उचलली, पण नंतर घरी आल्यानंतर म मला सांगितलं की याचं मी काहीतरी अ, स्तूप अ, निर्माण करेल आणि अ, मला वाटलं नव्हतं एवढं मोठं सुंदर असं स्तूप निर्माण होईल. त्या विटेच्याच रूपाने एवढं मोठं सुंदर स्तूप निभा- निर्माण यांनी केलं, त्याबद्दल खूप खूप सज सदिच्छा. मला खूप आनंद झाला हा स्तूप पाहून आणि फार छान प्रकारे यांनी निर्माण केलेलं आहे. हे विटेपासून बनवलेलं ते स्तूप. याच्यासाठी अ, मी यांना फार शुभेच्छा देत आहे आणि सर्वांनीच त्याचा आ- आ- आदर्श घ्यावा असं मला वाट अ, म- मला वाटतंय. सर्वांसाठी हे अ, आदर्शाचं एक अ, केंद्रबिंदू असल्यासारखं मला वाटत आहे.
नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.